देशामधली जी काही परिस्थिती आहे त्यातनं हे आश्चर्य वाटण्यासारखं का कारण नाही मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचं गेल्या नऊ वर्षाचं राजकारण हेच राहिले की ज्या वेळेला जन्मत त्यांच्या बाजूला नसतं तेव्हा पक्ष तोडावे पक्ष अशा तऱ्हेनं त्या ठिकाणी जोडावे तोडफोडचं राजकारण करावं यालाच त्या ठिकाणी मोदीजींची लोकप्रियता असं तऱ्हेचं नाव दिलेलं आहे आणि नितीश कुमारजींच्या बद्दल बोलायचं झालं तर मला ते कोही मिलगी या पिक्चरचं एक गाणं आठवतं इधर चला उधर चला जाने का मग किधर चला आणि नीतीच्या रस्त्याने चरित्राच्या रस्त्याने रस्त्याने फिसल गया भारतीय जनता पार्टी तु ने किया किया तर या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर भाजपचा प्रचंड मोठा दबाव आहे आणि त्यांना दिसतंय की दोन हजार चोवीसच्या ही जी निवडणुकीचा निकाल आहे तो त्यांना सत्तेच्या रस्त्यावरना दूर वाटतोय आणि म्हणूनच अशा पद्धतीचं राजकारण करता ते करतायत त्याच्यात काही जे आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही नाही मला असं वाटत नाही याच्या संदर्भामध्ये कारण ही हो। जी लढाई आहे ही देशातली लोकशाही वाचवण्याची आहे देशाला वाचवण्याची आहे या देशामधला जो आयडिया ऑफ इंडिया आहे भारताचा जो भारतीयत्वाचा जो विचार आहे त्याला वाचवण्यासाठी आहे आणि त्यामुळे जनता निश्चितपणे उत्सुक आहे की मोदीजींचा पराभव करण्याकरता आणि संघर्ष करायला आम्ही पूर्णपणे तयार आहोत जे लोक अशा पद्धतीने जाणार आहेत त्यांना जाऊ द्या